श्री स्वामी समर्थ. देवाजवळच्या दिव्याचे रहस्य काय आहे ते आपण पाहूया. देवाजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा याचं वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण नक्कीच पाहिले पाहिजे. दिवसाला एकूण 8 प्रहर असतात. यात दिवसाला 4 व रात्रीचे 4 असे 8 प्रहर असतात. यात दिवा लावायची वेळ महत्त्वपूर्ण असते. मुख्यतः त्या 2 असतात, सायंकाळ आणि कातर वेळ. पण या दोघांमध्ये फरक असतो तो असा: दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, जो 4 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच कातर वेळ असते, जी संध्याकाळी 6:45 ते 7:30 आहे आणि हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य सांगितली आहे. म्हणून आपले पूर्वज म्हणायचे, 7च्या आत घरात आले पाहिजे. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटांच्या काळाला संधिकाल असे म्हणतात. संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असतो. दिवे का लावावेत हे प्रथम लक्षात घ्यावे. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात, शरीरात प्रवेश करू शकतात व स्वास्थ्य बिघडवू शकतात. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाची ही कमतरता भरून निघते. ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण, कारण बऱ्याचदा वाईट शक्तींचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्ये करून घेतात. म्हणून तिन्ही सांजेच्या वेळी मोठ्या प्रमाणावर अपघात, हत्या होतात. या काळाला कातर वेळ म्हणजे त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असे म्हणतात. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यांवर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडलात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय निर्माण करतात. तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावून शुभम करोती व संध्या प्रार्थना म्हटल्यामुळे देहाभोवती व घराभोवती संरक्षक कवच निर्माण होऊन वाईट शक्तींपासून रक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तीची स्पंदने 12 तास सूर्योदयापर्यंत सूक्ष्मातून कार्यरत राहतात व मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. असे म्हणतात, दिवा लावल्यावर कुलदेवता, ग्रामदेवता या राखणदारासोबत फेरफटका मारतात व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे वास करतात.
व घरातील व्यक्तींना व घराला वाईट स्पंदनांपासून संरक्षण करतात. तसेच कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जेथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकींच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात. म्हणून कातरवेळी तुळशीजवळही दिवा लावला जातो. संध्याकाळी 6:30 नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातात हळदी कुंकू घेऊन थांबावे व कुलदेवता, ग्रामदेवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळद कुंकू वाहावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव अन दिवा यांना नमस्कार करावा. हल्ली सगळेच कामात व्यस्त असतात. संध्याकाळनंतर सगळे घरी येतात, मग दिवा करायची वेळ चुकते. अशा वेळी आल्यावर हातपाय धुवून दिवा नक्कीच लावावा. कारण जसं आई वडील मुलांची वाट पाहतात की मूल कधी घरी येईल, तीच वाट आपली कुलदेवता देखील बघत असते. कारण घरातून बाहेर पडल्यावर परत घरी येईपर्यंत आपली जबाबदारी ही ती घेत असते. पण आता दिवस बदलले आहेत. संध्याकाळ झाली की वेध लागतात ते बार, पब, क्लबमध्ये बाहेर जाण्याचे. दिवा लावणं तर दूर राहिलं, बिल येतं म्हणून घरातील लाईटसुद्धा बंद करून जातात. परंतु याचे परिणाम चांगले होत नाहीत. श्री स्वामी समर्थ.